शिरोळ येथील पी एम श्री छत्रपती विद्यामंदिर नंबर तीन या शाळेनं सुरेल बालगीतमधून रिक्षामार्फत स्पीकरद्वारे पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा यासाठी एक अनोखा पद्धतीनं उपक्रम राबवण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या योजनेतून शाळेची निवड यातून होत आहे. आमची शाळा मॉडेल स्कूल व सर्व सुविधांसह शालेय आवारात नियमितपणे रोप मलखांब, कराटे यांचं तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून मोफत प्रशिक्षण, योग्य तज्ज्ञांकडून मोफत योग प्रशिक्षण, आनंददायी शनिवार अंतर्गत विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना संधी, नवीन प्रशस्त इमारतीचं बांधकाम सुरू, पहिलीपासूनच स्पर्धा परीक्षेची तयारी व प्रज्ञाशोध मार्गदर्शन, लीप फॉरवर्ड टेक्निकचा वापर यामुळे इंग्रजी विषयाची उत्कृष्ट तयारी, मोफत गणवेश, पाठ्यपुस्तकं, शूज तसेच रुचकर व शुद्ध शालेय पोषण आहार, उत्कृष्ट परसबाग यातील सेंद्रिय भाज्यांचा शालेय पोषण आहारात समावेश, तसेच भेळ, अंडी, केळी, आंबील, खीर याचा शालेय पोषण आहारामध्ये वापर, अध्यापन, स्मार्ट टी व्ही प्रोजेक्टरचा वापर, इंग्रजीसाठी तज्ज्ञ मार्गदर्शन, लांबून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वाहतूक सुविधा सुरू, प्रशस्त मैदान, शालेय आवारात सी सी टी व्ही यामुळे सुरक्षिततेची हमी, विद्यार्थ्यांच्यासाठी मोफत सहल, तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत आरोग्य शिबिर, आकर्षक स्वच्छतागृह, हँडवॉश स्टेशन, विविध गुणदर्शन, सांस्कृतिक क्रीडा स्पर्धा उपक्रमांचं आयोजन, पी एम श्री अंतर्गत विविध सुविधांचा विद्यार्थ्यांना लाभ, शिरोळ परिसरात एकमेव केंद्र शासनाकडून निवड झालेली पी एम श्री शाळा अशी माहिती शाळेतील मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी गायकवाड यांनी दिली. पालकांनी आपल्या पाल्यास पी एम श्री छत्रपती विद्यामंदिर नंबर तीनमध्ये प्रवेश घ्यावा असं आवाहन रिक्षावरती स्पीकर लावून सौ सविता जाधव, सौ सुरेखा येडगुळे, जयश्री पेटकर, यशवंत कांबळे, राज अहमद कादरभाई यांनी केलं. शाळेच्या पटसंख्या वाढीसाठी एक अनोखी या, या पद्धतीनं प्रयत्न चालवण्यात आला. शिरोळ परिसरातून शाळेचं कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.